आता आम्ही खाणार आज खिचडी. म्हणजे बघा, बहिणीच्या घरी एवढा लांबून यायचं फक्त खिचडी खाण्यासाठी.
अय बेरड, तूच सांगितली म्हणतो की
आम्ही जेवण केलं पण त्या घरी आल्यानंतर आम्हाला खिचडी खाऊ घातल्यानंतर ते योग्य नाही ना.
हा बरं नाही, मला समजून घेता थोडासा.
मग आज त्या
सोयाबीन चिल्ली.
नका दोस्त ने ऐसा काम किया है.
कोण दोस्त दुश्मन होता?
मी
हा,
My brother mother.
Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आता आम्ही सगळे रेडी झालो आहेत. आम्ही चाललो आहे आता त्र्यंबकेश्वर. आम्हाला आज त्र्यंबकेश्वरला दर्शन घ्यायचं आहे. म्हणजे मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर शनिवारी जातो. शनिवारी म्हणजे महिन्याच्या शनिवारी एक एक शनिवारी जातो. आज आमचा प्लॅन होता त्र्यंबकेश्वरला जायचा. तर आम्ही सगळे रेडी झालो आहेत बघा. ओम साई असं झोपेतून उठल्यानंतर बघा कसे चेहरे होऊन जातात. म्हणजे सकाळी लवकर उठलं की माणसाचा असा चेहरा एकदम झोपला आणखी पुन्हा पुन्हा झोप लागते. बोला.
आज मी वरती माऊलीला भेटायला जाईल.
बरं, तू पण जाशील का
ए स्टेजवर वरती आहे ना
स्टेजवर? जायचं म्हणताय, तुला जायचंय?
मी जाईन.
साई जाणार.
जाईल म्हणजे जाईन मी.
चाल ठीक आहे, जाऊ ना. चला मित्रांनो, आम्ही निघालोय आता. आज आहे, साई आहे, आई आहे, तेजू आहे आणि आमची ओमडी स्पेशल माणूस आमचा ओम असतोय प्रत्येक ठिकाणी जायच्या वेळेस.
घर का अकेला मर्द.
तर चला, आमच्या घरात एक नंबर पॉवरफुल माणूस आमचा ओमडीचे, त्यामुळे ओमडीला घेतल्याशिवाय आमचा ब्लॉग स्टार्ट होत. आम्हाला इथून जायचं आहे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर तिथं कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जाणार आमच्या बहिणीच्या घरी, ज्या ठिकाणाहून आमचे ब्लॉग सुरू झालेत त्या ठिकाणी. तर चला बा, पेट्रोल भरायला जातोय गाडी आता. आम्ही केली गाडी पॅक, बघू शकता तुम्ही. आता चाललोय मी.
पापड म्हणजे पापड
कोण बोलताय असं?
तर म्हणजे मला तर
पोचलो आम्ही आता त्र्यंबकेश्वरला. आम्ही चाललोय आता स्वामी समर्थ केंद्र आहे बघा त्र्यंबकेश्वरचं तिथं.
चाललोय आता पायी पायी बघा, म्हणजे पूर्ण फॅमिली घेऊन मी त्र्यंबकेश्वरला स्वामी समर्थांचा सेवाला येतो. फॅमिली जोडीला असली ना की एक नंबर मजा असते, म्हणजे फुल एन्जॉय करता येतो. एकटा माणूस येऊन काही उपयोग नाही. मी आणि राज पोहोचलोय, दोघं जण पटापट चढतो मी, त्यामुळे मला काही वाटत नाही. आणि बाकीचे येत आहेत मागून हळूहळू. फॅमिली सोबत येतोय आम्ही दर्शन. बघा किती सुंदर असं वातावरण आहे इथं. झालंय ओमडीचं, माझं, राजचं आणि आमच्या सगळ्या फॅमिलीचं दर्शन एकदम व्यवस्थित. आता आम्ही बसणार सत्संगला, महाराजांच्या मीटिंगला. माऊली येणार आता थोड्या वेळाने. आता वाजले दहा, अजून वेळ आहे, त्यामुळे अकरा वाजता इथं मीटिंग सुरू होते. ते मी पूर्ण ऐकणार. त्यानंतर आम्ही इथून आमच्या बहिणीच्या गावाला, म्हणजे आमच्या लाडक्या भाषेच्या गावाला जाणार. तर चला भेटू पुन्हा. आता काहीतरी जोक झालाय हो माझा, ओमा सांगत नाही. काय झालं ओमा, सांग ना. काय झालं सांग ना, सांग सांग काय झालंय? एवढा का हसतोय पण काय झालं? तुझ्या दाखाने बॉटल लपवून ठेवली का बाबाने? मग झालंय श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर्शन सगळ्यांचं विथ फॅमिली. आम्ही मस्त एन्जॉय पण केला आणि सत्संग पण ऐकलं तिथं, आणि महाप्रसादाचा सगळ्यांनी मिळून लाभ घेतला. खूप छान असं महाप्रसाद असतो इथं. तर चला आम्ही आता चाललोय देवळा, आमच्या लाडक्या भाषेच्या घरी. तर भेटू पुन्हा देवळामध्ये.
काकांनी उतरलोय आता इथे दाबेली खायला. काका तो आई पण उतरलाय, ओम झोपलेला आहे गाडी.
याला लागली होती भूक, त्यामुळे आम्ही आता उतरलोय भेळ. सोगरस फाटा आहे बघा, दहा किलोमीटर आहे इथून देवळा. तिथं मी आता काहीतरी भेटते का बघू खायला. मला आवडते भेळ.
भेल, पाणीपुरी, रगडा पेटीस.
हा भेल दे दोन.
त्यांना मसाला पाव खायचा आहे. मी खातो एकटा फक्त भेळ. साई मसाला पाव ना.
मला
माझी भेळ झाली रेडी. फायनली आम्ही पोहोचलो आमच्या बहिणीच्या घरी. आमची लाडकी माऊ इथंच राहते. आम्ही लावली बघा इथं गाडी दिसते. हे आमच्या बहिणीचं घर. माऊ
Hi guys.
त्यांच्या घरापासूनच आम्ही व्हिडिओ स्टार्ट केले आहेत. मित्रांनो, आज मी आलोय माझ्या बहिणीच्या घरी आणि बहिणीच्या घरी आल्यानंतर माझ्या आईला तिच्या घरी आल्यानंतर एक गाणं सुचलंय, ते तुम्हाला म्हणून दाखवते बघा.
साधुले साधू पुसे पंढरीची आवा कसी, पंढरीची आवा कसी, गरुड कामापासी राम सोडे एकादशी. साधुले साधू पुसे पंढरी किती दूर, देवा विठ्ठलाचा आई नावाजे भीमावर. बस.
जर तुम्हाला माझ्या आईचे गाणे आवडत असतील तर जास्त
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
माझी आई बोलली ते करा. तिची बहीण आमच्यावर रागवली आहे, रागवून ती अशी बोलते धाकात ना, तर बघा
बॅडमिंटन करून दिलं. येतानीच ते जुन्या पाण्या वस्तू आम्हाला खुश करून देतात.
आई इथे येऊन झाले पंधरा दिवस, म्हणजे पंधरा ते वीस दिवसा पहिले आम्ही इथे आलो होतो त्यावेळेसचे व्हिडिओ.
मला पाहिजेच ते व्हिडिओ तुम्ही घेतले ना. तुम्ही सर्व व्हिडिओ ठेवता, माझेच व्हिडिओ का ठेवत नाही?
अरे माऊचा बी ठेव रे व्हिडिओ.
अगं आता
तुम्ही त्या दिवशी काढला होता तो व्हिडिओ, तुम्ही मग ठेवला नाही, मग जाऊ द्या.
रागवली रागवली माय लेकरं रागवल्यात आमच्यावर, त्यामुळे मी आता घरी निघतो. बहिणीने बनवायला घेतली आमच्या खिचडी. आता आम्ही खाणार आज खिचडी. म्हणजे बघा, बहिणीच्या घरी एवढा लांबून यायचं फक्त खिचडी खाण्यासाठी.
अरे बेरड तूच सांगितली म्हणून जाते.
आम्ही जेवण केलं, पण त्या घरी आल्यानंतर आम्हाला खिचडी खाऊ घातल्यानंतर ते योग्य नाही ना.
हा बरं नाही, मला समजून घेता थोडासा.
मग आज ते पाहून
सोयाबीन चिल्ली सांगते तुला लागलं.
सोयाबीन चिल्ली खाऊ आणणार. बघा सोयाबीन चिल्ली सांगते खायला.
पनीर चिल्ली काय हो
हा तुझा भाऊ आणेल तेव्हा तुझा भाऊ कंजूस मधला कंजूस.
काय आला कंजूस?
हा
तू सांगशील तर लगेच घेऊन येते. काय आला कंजूस
पाहू आता जयराम पाहुण्यांना लावतो फोन, आणता का म्हणून काहीतरी खायला बघू.
लावून पण
भेटली त्याची लय दिवसानंतर बहीण, आणि त्यांचं चालू आहे कॉन्टॅक्ट. ती एक राणी तिकडनं बोलते आणि ही माऊ इकडनं बोलते, म्हणजे दोन तीन वर्षापासून भेटले नसतील असं वाटतंय. ही माऊ
दोन तीन वर्षानंतर हाय कर हाय कर हाय कर.
ही बघा आमची राणी. म्हणतो असं कशाने याच्यानं बॅट बॉल खेळता होय?
ब्लॉक कसा करायचो?
नका दोस्त ने ऐसा काम किया है.
कोण दोस्त दुश्मन होता?
मी मी
हा,
माय ब्रदर मदर.
दुश्मन म्हणजे मी या खिचडी केली ना, त्याच्यामुळे म्हणते ती मामाला अशी खिचडी केली बा, तुला पाहून आले तर मामा.
मम्मी दुश्मन झाली. हा हा का?
पाहिलं का मामा काय लागली भांडे लावते.
ये ये माझी खरी भाषा, ही माझी खरी भाषी आहे. हिला माझी जाणीव आहे. ही खरोखर बोलली तिच्या मम्मीला हा, की
दुश्मन ना करे म्हणजे अशी बहीण भेट.
हा
बरोबर बोलली मी.
हा बघ असं असतंय. म्हणून मला माझ्यासाठी खिचडी, तुम्ही खिचडी बनवणं म्हणजे मला नाही वाटत की योग्य आहे म्हणून.
हो. हा.
हा
पाहता बरं काही एवढं माझे मामा आलेले आहेत, माझी मम्मी खिचडी बनवते. विषय का मम्मीचा मग
मग तेच म्हणते, खिचडी फेवरेट आहे तुझी म्हणून मी ना बनवली. तुला भाजी आवडत नाही.
असं असतं का? खिचडी कोणाची फेवरेट असते का?
हॅलो मित्रांनो, आज आलोय मी माझ्या बहिणीच्या घरी. आता झालंय माझं जेवण. मी आता इथं करतो ब्लॉग एंड. माझे जर ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर प्लीज मला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.